नमस्कार मित्रांनो, मी दशरथ दत्तराम शिगवण, Dasharath vlogs या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आज आमच्याकडे मालदोली वरचीवाडीमध्ये सत्यनारायणची महापूजा आहे आणि कोकणामध्ये कशा प्रकारे वाडीपूजा ही असते ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडेल, नक्की पहा.
आणि असंच एकदा व्रत करण्यास उद्युक्त आला असता तेवढ्यात तिथे एक मळी विकायला बाहेर लाकडी घेऊन तहानेने जीव व्याकुळ झालेल्या त्या मळी विकाने ब्राह्मण व्रतमाने शिबरे त्या ब्राह्मणाला प्रणिपात करून म्हणाले, हे प्रभू, तुम्ही काय करतात? हे केले तर काय फळ मिळते ते मला सर्व सविस्तर सांगावे अशी विनंती आहे. तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, हे सत्यनारायणाचे व्रत सुनिष्ठ कामना पूर्ण करणारे आहे. मला त्याच्याच प्रसादाने एवढे धनधान्य मिळालेले आहे. तेव्हा ते व्रत जाणून घेऊन तो मळी हर्षित होऊन तान बघून पाणी घेऊन प्रसाद मिळाला दर्शन करून रात्री उशिरा आपल्या घरी गेला. तेव्हा त्या ठिकाणी त्याने मनात विचार केला, या गावात लाकड विकून जो पैसा मिळेल त्यानेच मी उत्तम असे सत्यदेवाचे व्रत करण्याचा संकल्प करून तो ज्या ठिकाणी धनिकांची वसंत गेला त्या दिवशी त्याला लाकडे विकून नेहमीच्यापेक्षा दुप्पट धन मिळाले. तेव्हा मोठ्या आनंदित मनाने त्याने पिकलेली केळी, साखर, दूध, तूप, गव्हाचा रवा अशा सव्वा सर्व घेतले आणि आपल्या बंधुजनांची मंडळ करून विधिपूर्वक सत्यनारायण व्रत केले. या व्रताच्या प्रभावाने तो मुळविका धन संपन्न आणि पुत्रवंत झाला आणि अलौकिक प्राप्त करून अंती सत्यपुरुष म्हणजे विष्णू गेला. इति श्री स्कंद पुराण रेवाखंडे.
मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन माते कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरसेन वक्र उदरा त्रिनयना दाच्या माता वाटाये सगना संकष्टी पावाये निर्माणे रक्षाये सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन माते मान कामना पूर्ती जय देव जय देव. शंकरा स्वामी शंकरा आरती वायू आरती देव दुर्गौरा जय देव जय देव. सुंदर मळवारे पंचागर मरमर वाचे उच्चारे चतुर्थीचे बीज वाचे उच्चारे रघुते नाम दासांचारी जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा आरती वायू आरती देव दुर्गौरा जय देव जय देव. नारायण देवा पंचारती वायुचे पती पंचारती वायुचे पती.
सत्यनारायण देवा आरती तुला, मनोभावे ओवाळतो प्रभू मी तुला, मनोभावे ओवाळतो प्रभू मी तुला. सत्यनारायण मनोभावे ओवाळतो प्रभू मी तुला. अंतरी रूपी भूका तुला निवाहेना, अंतरी रूपी भूका तुला निवाहेना, अंतरी रूपी भूका तुला निवाहेना, अंतरी रूपी भूका तुला निवाहेना. भक्तिरूपी प्रेमाच्या तोसे निवाहेना, भक्तिरूपी प्रेमाच्या तोसे निवाहेना. पंचामृत घेता देवा, पंचामृत घेता देवा, काय लपला. मनोभावे ओवाळतो प्रभू तुला, मनोभावे ओवाळतो प्रभू तुला. सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा, आनंदी तुला.
देवतानो, कुलदेवतानो, ग्रामदेवतानो, वास्तुदेवतानो, उपस्थ देवतानो, सद्गुरुदेवतानो, श्री सत्यनारायण भगवंता, श्री महालक्ष्मी माते या ठिकाणी आपली हौशी कला नाट्य मंडळ मालदोली वरचीवाडी या मंडळातर्फे संयुक्त विद्यमाने दरवर्षी प्रतिवर्षाप्रमाणे श्री सत्यनारायणाची वार्षिक महापूजा वाडीपूजा आयोजित केलेली आहे. त्याचप्रमाणे महिलांनी आपली महालक्ष्मीचा महालक्ष्मीची ही पूजा केलेली आहे. तर ही सर्व जी सेवा केलेली आहे या पूजेमध्ये पूजकांच्या हातून किंवा अन्य व्यक्तींच्या हातून, नातेवाईक मंडळींच्या हातून या किंवा लहान मुलाबाळांच्या हातून, नातेवाईक मंडळींच्या हातून जर काही मानव धर्माप्रमाणे थलचुका झाल्या असतील तर त्या चुकांचं क्षमस्व करून ही केलेली वार्षिक वाडीपूजा महापूजा ही मान्य करून घ्यावी. त्याच्यामध्ये काय अडचणी असतील त्या दूर कराव्या, इच्छा आकांक्षा पूर्ण कराव्या, धंद्या व्यवसायामध्ये उत्तम प्रकारची बरकत मिळवून द्यावी. या मंडळातील बरीचशी मंडळी हे गावामध्ये राहतात, त्यांच्या शेतीभातीमध्ये धंद्या रोजगारामध्ये उत्तम प्रकारची बरकत मिळवून द्यावी. त्याचप्रमाणे सत्यनारायण भगवंता नोकरी व्यवसायानिमित्त बरीचशी मंडळी हे परापरदेशी असतात, त्या ज्या ज्या ठिकाणी ते असतात त्या त्या ठिकाणी त्यांना यश आणि आरोग्य प्राप्त करून द्यावं. त्यांच्या कौटुंबिक अडचणी दूर कराव्या, इच्छा आकांक्षा पूर्ण कराव्या, धंद्या व्यवसायामध्ये उत्तम प्रकारची बरकत मिळवून द्यावी. त्यांच्या धंद्या रोजगारामध्ये यश मिळावं, काय अडीअडचणी असतील, त्रास असतील, विडापिडा असतील त्यांना सुख मिळावं. त्यांच्या सर्व कुटुंबाच्या कौटुंबिक अडीअडचणी दूर कराव्यात. कोणाचे नोकरी व्यवसायाचे प्रश्न तर ते उत्तम प्रकारे मार्गी लावावेत, कोणाचे मुलाबाळांचे शैक्षणिक प्रश्नांतर ते मार्गी लावावेत. त्याचप्रमाणे कोणाच्या घरामध्ये काही डापट असतील, आजारपण असेल, खेकटी असतील, त्रास असतील ते दूर करून सर्व कुटुंबियांना यश मिळून सर्वत्रांना आनंदाचे दिवस दाखवावे. सत्यनारायण भगवंत ही केलेली पूजा मान्य करून घेऊन या सर्व कुटुंबियांना उत्तम प्रकारे यश आणि आरोग्य द्यावं.
एका चित्ताने, एकामताने, एकोप्याने हा कार्यक्रम संपन्न करून घ्यावा आणि अखंड कृपा करून सर्वत्रांचं कल्याण करून केलेली पूजा मान्य करून घ्यावी. श्री सत्यनारायण भगवान की जय. जय देवा भगवान.